सर्वांना जय शिवराय मित्रांनो. जसं की तुम्हाला मी काल सांगितलं होतं का मी एक वर्षापासून मी विश्रांती घेतली होती सामाजिक कामापासून, कारण की माझ्या तशी वेळ आली होती. आणि आता मित्रांनो मी थोडासा एक वेळ मिळाला मला, ते प्रयत्न करतो तुमच्यासोबत थोडासा चर्चा करण्याचा. मित्रांनो मी एकच सांगून तुम्हाला, जास्त काय सांगत नाही. जसं जसं मला माझ्या मला जे काही अनुभव आले, परिस्थितीमुळे माणूस कसं असतं, माणसाकडे काय पाहिजे, माणूस कुठं कमी पडतो, म्हणजे मला सगळं काही कळलं मित्रांनो. कमी वेळेमध्ये, कमी वयामध्ये मी सगळे अनुभव घेतले, राजकीय घेतले, सामाजिक घेतले, आर्थिक घेतले, म्हणजे सर्व काही अनुभव घेतले. आणि मी आज कुठेतरी एका ठिकाणी येऊन थांबलो. आता तुम्हाला सांगायचं एवढं मित्रांनो का तुम्ही काही करा, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, पण आर्थिक सक्षम होण्यावर पर्याय द्या. कारण ह्या जगामध्ये मित्रांनो पैशाला खूप किंमत आहे. तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्हाला किंमत आहे. आज मी गेल्या चौदा जिल्ह्याचा प्रवास केला, कोरोनाच्या काळात कामं केली, खूप काही कामं केली समाजासाठी, एक स्वतःचं जीव पणाला लावून मी कामं केली. पण मला त्यातून एकच कळलं मित्रांनो का ज्यावेळेला आपण संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेला कोणी आपल्या मदतीला येत नाही. कारण की आजचा जग असं आहे मित्रांनो का फक्त दाखवण्यासाठी किंवा बोलण्यासाठी त्याच्यात लोक जादा हे करतात, पण कृती करण्याला एखाद्याला म्हणलो मला गरज आहे, मला अडचण आहे, तर तो कुठेतरी त्याचं कारण सांगतो. असं एक जग आहे मित्रांनो. तर आपण सक्षम व्हा, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही करा, जर आपण व्यवसाय करा, दोन पैसे कमा, कुटुंबाच्या गरजा भागवा. कारण की आता माझ्या मी सामाजिक क्षेत्राचं का याच्यामध्ये नाव घेत नाही, कारण त्याचे काही कारण आहे मित्रांनो का एका वेळेला आपण एका रस्त्यात चालू शकत नाही, दोन रस्ते आपण संगत चालू शकत नाही. आता हे क्षेत्र माझं व्यवसायाचं आहे, दुसरं माझं सामाजिक क्षेत्र आहे, त्यामध्ये पण मी एक संदेश देणार आहे का समाज माणसांनी काय केलं पाहिजे आणि माणसांनी काय कमवलं पण पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे. कारण आपणच आपल्या जीवनात शिल्पकार आहे, आपल्याच आपल्यालाच आपल्याला घडायचं आहे. आणि गेल्या चार पाच वर्षापासून मी थोडासा दुरावलो होतो, माझ्या कुटुंबाच्या जे काही काम आहे ते कामं करायला माझा कुठला हात लागत नव्हता. आता एक वर्षापासून मी वेळ दिला, घरचे बरेचसे कामं मी आता मार्गी लावले, तो आता व्यवसायाकडे थोडासा टेबल झाला आहे. आणि आता एक सामाजिक क्षेत्राकडे आपलं जे काही काम आहे ते आपण करणारच आहे. पण अनेकांना वाटत असेल का मी का थांबलोय, मला कोणी बोललोय किंवा काय काय झालं काय, अनेकांचे मतभेद असेल वेगवेगळे. पण मला जे चांगलं वाटतं, मला जे योग्य वाटतं मी ते केलं. कारण माझं आयुष्य आहे, माझे प्रश्न आहेत, माझ्या समस्या आहेत, हे दुसऱ्याला सांगून सुटणार नाहीत, ते माझ्या मला सोडावं लागणार आहे. त्यामुळे मी तो थोडासा वेगळा विचार केला व या क्षेत्रात काम करतोय. तसं मी तुम्हाला रोज आता अपडेट देईनच माझ्यासोबत कसे अनुभव आले, मला काय अनुभव आला, मला कुठं कमी वाटलं, माझा कुठं अपमान झाला, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगत होतो. सध्या थांबतो. धन्यवाद.